ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धरणगुत्ती ग्रामपंचायतीच्या वतीनं कुत्र्यांचे निर्बीजीकरण लसीकरण मोहीम. ॲनिमल राहत सांगली या सेवाभावी संस्थेतर्फे आणि धरणगुत्ती ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि लसीकरण कार्यक्रम आयोजित केला आहे.
या मोहिमेमुळे गावातील मोकाट व भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रित राहील व तसेच कुत्र्यांपासून होणारे आजार, पिसाळणे व त्वचारोग यासारख्या आजाराचे प्रमाण कमी होईल. ॲनिमल राहत संस्थेचे डॉक्टर विनायक सूर्यवंशी, डॉक्टर अजय बाबर आणि सुधीर चौगले, दिलीप शिंगाणा, सचिन काळगुडे, सुनील मगदूम, अंकुश कांबळे, सागर भानुशे व धरणगुत्ती ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. ॲनिमल राहत संस्थेला धरणगुत्ती गावातील ग्रामस्थांनी कुत्री पकडण्यास सहकार्य करावे असे आवाहन ग्रामपंचायत सरपंच यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी अरुण बावचे, धरणगुत्ती.